Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. Breaking news. बागलाण तालुक्यातील धांद्री येथे स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करून शोकसभा. धांद्री ग्रामपंचायत आवारात सर्वपक्षीय गावाच्या वतीने शोकसभा आयोजित करण्यात आली. आजपर्यंत दुःखद निधन झालेल्या लोकनेत्यांपैकी कैलासवासी स्वर्गीय अजित पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अपघाताची बातमी पोहोचताच सारा महाराष्ट्र हळहळला. अनेकांनी दादांच्या निधनानंतर आपल्या डोळ्यातून अश्रूंना वाट देत दादांप्रती असलेले प्रेम, एक स्पष्ट कर्तव्य, कठोर शिस्तबद्ध राजकारणातील दादा माणूस गेल्याची जाणीव गाववाड्यात, वाडी वस्तीवर बघायला मिळत आहे. दादांनी आपल्या कार्यकर्तृत्व व विनोदी बोलीभाषा यांच्या जोरावर अनेक चाहते दादांचे आहेत. दादांच्या मृत्यूपश्चात महाजनसागरही दादाच्या कार्याची सर्वात मोठी पावती आहे. हा माणूस सर्व राजकीय नेत्यांपेक्षा वेगळाच होता. राजकारणात पक्षगटात तंटापलीकडे जाऊन दिलखुलासपणे जो येईल त्या कामासाठी स्वतःला वाहून घेणारा समाजसेवक होता. एक राजकारणात दादा माणसाला आपण मुकल्याची भावना गावाच्या शोकसभेत जाणवली. दादांच्या जाण्याने महाराष्ट्रात राजकारणात खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी सहजासहजी भरून निघणे शक्य नाही. एक कर्तबगार व्यक्तिमत्व हरपल्याची भावना शोकसभेत व्यक्त करण्यात आली. यावेळी धांद्री गावात सार्वजनिक श्रद्धांजली अर्पण करून "अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे" अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी धांद्री येथील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामपंचायत, सोसायटी, शाळा, अंगणवाडीसह विविध सामाजिक संघटना, ग्रामस्थ या शोकसभेत सामील झाल्या होत्या. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सहा वेळा राहिले आणि राज्यावर अशी कानाकोपऱ्याची अभ्यास असणारा एक द्रष्टा नेता आपल्यातलं या ठिकाणी दुर्दैवी असं त्यांचं निधन झालं. निधन होणं
महाराष्ट्रावर एक काळोख पसरला, काही दिसत नव्हतं. अजितदादा यांना राजकीय वारसा होता. माननीय पवारसाहेब, शरदचंद्र पवार साहेब यांच्या मुशीत राजकारणाचं बाळकडू त्यांनी घेतलेलं होतं. ते बाळकडू घेत असताना शाहू फुले आंबेडकर
आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे उपस्थित झालो आहोत. अजितदादांचं व्यक्तिमत्व म्हणजे खूप प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं. अष्टपैलू व्यक्तिमत्व.
हा जो नारा या महाराष्ट्राने दिलेला होता, महाराष्ट्रातील तमाम जनतेने दिला होता, निश्चितपणानं हा जो वादा आहे, गेल्या 28 तारखेला परवाच्या दिवशी काळाने दडप घालून थांबवला. बांधवांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार दिवंगत अजितदादा पवार यांचं अशा पद्धतीने अपघात होऊन निधन व्हावं ही कल्पनाही आपण करू शकत नाही. जेव्हा दूरध्वनीवरून, जेव्हा दूरचित्रवाहिनीवरून दादांच्या मरणाची वार्ता झळकायला लागली, त्यावेळेस या तमाम महाराष्ट्रातील जनतेचा त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. सुरुवातीला दूरदर्शनवर आपण बघितलं असेल, दूरदर्शनच्या चॅनलवाल्यांची आणि वार्तांकन करणाऱ्या प्रतिनिधींची देखील हिंमत होत नव्हती दादांचा मृत्यू घोषित करण्याची. असा हा अत्यंत कठीण असा प्रसंग या महाराष्ट्रावर ओढवलेला होता. सुरुवातीला अपघात झाला अशी बातमी आली, त्याच्यात 6 जण गेले अशी बातमी झळकली. मोठ्या कठोर अंतकरणाने प्रतिनिधींनी दादांचा शेवट झाला असं घोषित केलं. बांधवांनो, वेळेला बांधील असलेले दादा, वेळेच्या घड्याळाप्रमाणे कामकाज करणारे दादा, वेळेला महत्त्व देणारे दादा, दुर्दैवाने दादांची ओळख या अपघातामध्ये त्याच घड्याळाने केली. हा निश्चितपणानं हा दुर्दैवी योग आहे. बांधवांनो, दादांचं वय 66 वर्ष होतं. 66 वर्षे 6 महिने 6 दिवस. ओम शांती शांती. अमर रहे, अमर रहे अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे. अजित दादा अमर रहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.